नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत आणि अगदी सुटसुटीत असे झटपट तयार होणारे kanda pohe बनवणार आहोत. kanda pohe सर्वच बनवतात, पण कधीकधी काय होतं, हेच kanda pohe अगदी कडक होतात अर्ध्या तासाने किंवा मग गोळा होतो. तर मग हे kanda pohe गोळा किंवा अगदी कडक का होतात, तर ते आपण आज ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. kanda pohe बनवण्यासाठी पोहे हे नेहमी जुने आणि अगदी जाड पोहे वापरायचे, म्हणजे गोळा होत नाही. तर पातळ पोह्याचा वापर न करता जाड पोह्यांचा वापर करायचा. आणि पोहे धुताना नेहमी चाळणीमध्ये न धुता एखाद्या पातेल्यामध्ये पोहे घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुवून झाल्यानंतर ते एकाच ठिकाणी असा गोळा करून ठेवायचे नाही, तर अशा पद्धतीने हाताने छान आपण मोकळे करून घ्यायचे आहे, ते पोह्याचा गोळा होत नाही. पसरट भांड्यामध्ये आपण हे पोहे करणार आहोत. पोहे पसरट भांड्यामध्ये केले तर खूप छान होतात. तर इथे आपण पातेल्यामध्ये तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. इथे मोहरी छान तडतडली आहे आणि आता इथे आपण 2 बारीक चिरलेले कांदा छान मऊसर होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. तर आता कांद्यामध्येच आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. तर इथे मी साधारण तिखट मिरचीचा वापर केलेला आहे आणि कढीपत्ता. आता आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता छान परतवून घ्यायची आहे. तर कांदा छान मऊसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. kanda pohe करताना कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे घास बसत नाही. म्हणजे आपण ज्या वेळेला kanda pohe आपण खातो त्यावेळेला आपल्याला खाताना त्रास होतो, तर त्रास होत नाही. तर इथे मी कांदा थोडा जास्त प्रमाणात घेतलेला आहे. तर कांदा छान आपण मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणीमध्येच आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे. पोह्यांवर न घालता आपण फोडणीमध्ये छान हळदीचा वापर करायचा आहे, म्हणजे छान असा पोह्यांना रंग येतो आणि स्वादही खूप छान येतो. तर इथे आपण आता धुवून घेतलेले पोहे छान आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता पोहे छान परतवून घ्यायचे आहेत. तर आता आपण इथे पोहे छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा पोह्यांना रंग आलेला आहे. तर इथे आता आपले पोहे छान परतवून झालेले आहेत. आणि आता आपण पोह्यांमध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं. खोबऱ्यामुळे खूप छान अशी चव येते, नक्की करून बघा. इथे तुम्हाला जर शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही वापरू शकता, पण इथे मी कोकणी पद्धतीने हे कांदे पोहे बनवलेले आहेत. खूप छान चविष्ट असे हे पोहे तयार होतात. तुम्ही नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता मीठ, कोथिंबीर आणि खोबरं आपण पोह्यांमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता 1 मिनिटभर आपल्याला कांदे पोहे छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान आपले हे अगदी मऊ आणि अगदी मोकळे असे हे कांदे पोहे छान तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी करून बघा, खूप छान आणि अगदी झटपट तयार होतात. तर इथे मी सगळ्यात शेवटी आपण गॅस बंद करताना आपण लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर लिंबाचा रस आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जर आवडत असल्यास साखरेचासुद्धा वापर करू शकता. तर इथे कोकणी पद्धतीने छान आपले हे कांदे पोहे तयार झालेले आहेत. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असे हे कांदे पोहे तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर मी कोकणी पद्धतीने बनवलेले आहेत, त्याच्यामुळे डिशमध्ये आपण कांदे पोहे काढल्यानंतर वरून आपण छान ओलं खोबरं आणि कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. खूप छान चविष्ट असे हे कांदे पोहे तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तर इथे मी उपयुक्त किचन टिप्स सांगत आहे. चपाती किंवा भाकरी करून झाल्यानंतर तवा गरम असताना तव्यावर लसूण पाकळ्या टाकाव्या. लसणाची सालं लवकर निघण्यास मदत होते.